या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
गुरुवार दिनांक 16 डिसेंबर रोजीच्या रात्री कर्नाटक राज्याची राजधानी बंगळुरू येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची व भगव्या ध्वजाची विटंबना करण्यात आली. त्यात तेथील मुख्यमंत्री यांचे बेताल वक्तव्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटू लागले असून ठिकठिकाणी शिवप्रेमींकडून घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात येत आहे. सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातही शिवरायांच्या पुतळ्यास सोमवार 20 डिसेंबर रोजी दुग्धाभिषेक करून घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. अवघ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्यावर व भगव्या ध्वजावर शाई फेकण्याचा प्रकार काही समाजकंटकांकडून कर्नाटक राज्यातील बंगळुरू येथील सदाशिवनगर येथे घडला. यामुळे संपूर्ण परिसरात शिवप्रेमींमध्ये नाराजी पसरली व घटनेचे पडसाद सर्वत्र उमटले. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल होताच त्याचे पडसाद आता महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर उमटत असताना तेथील मुख्यमंत्री यांनी घटनेवर बेताल वक्तव्य केल्याने आगीत तेल ओतण्याचे काम त्यांनी केले. म्हणूनच सिन्नर शहरातही त्याचे पडसाद उमटले असून सोमवार दिनांक 20 डिसेंबर रोजी घडलेली घटना व मुख्यमंत्री यांचे बेताल वक्तव्य यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी शहरातील शिवजन्मोत्सव समिती, सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व तालुका शिवप्रेमी यांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्यास दुग्धाभिषेक करून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे तालुकाध्यक्ष विठ्ठल उगले, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, शहराध्यक्ष सुभाष कुंभार, पंकज जाधव, राजेंद्र चव्हाणके, दर्शन कासट, राष्ट्रवादी प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, संभाजी ब्रिगेडचे आनंदा सालमुठे, महामित्र दत्ता वायचळे, प्राध्यापक राजाराम मुंगसे, देवा आवारे, किरण चतुर, कांताराम कुराडे, विलास जाधव, सुनील गवळी, उमेश गायकवाड, संजय चव्हाणके, नगरसेवक मल्लू पाबळे, नगरसेविका मालती भोळे, प्रवीण भोळे आदींसह शिवप्रेमी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
विषमतावादी विषमतावादी कन्नडी वृत्तीचा, विषमतावादी कन्नडी वृत्तीचा, विषमतावादी कन्नडी वृत्तीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. अरे हाय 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 हाय, कन्नड मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद,
बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
बीजेपी सरकार मुर्दाबाद.
गेल्या 65-70 वर्षापासून धगधगत असलेला हा प्रश्न आणि मराठी माणसांवर सातत्याने या विषमतावादी कन्नडी वृत्ती सातत्याने अन्याय करत असतात. तसाच प्रकार अलीकडे आमच्या महापुरुषांची पुतळ्याची विटंबना करून त्यांनी केली. याचा जेवढा धिक्कार करावा तेवढा कमीच आहे. दुर्दैवाने कर्नाटकचे मुख्यमंत्री बोम्मई यांनी त्या ठिकाणी ही छोटी गोष्ट आहे असा अनुल्लेख करून आमच्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि आमच्या महापुरुषांच्या या विचारधारेला त्यांनी तिलांजली दिली आणि एक प्रकारे आमचा संपूर्ण मराठी माणसाचा अवमान केला. या तमाम आमच्या दैवताचा अवमान करून या विषमतावादी वृत्तीला नेमकं काय साध्य करायचं या गोष्टीच आम्हाला कळत नाही. दुर्दैवाने केंद्राचे गृहमंत्री सुद्धा महाराष्ट्रात येऊन या संदर्भात कोणत्या प्रकारचं भाष्य करत नाही. याचा दुसरा अर्थ असा समजायचा की त्यांची अप्रत्यक्षपणे याला फूस आहे. तेव्हा निवडणुका लागल्या का मतं मागताना तुम्हाला शिवाजी महाराज दिसतात आणि निवडणुका संपल्या का 5 वर्ष विटंबना सोडून तुमच्याकडून दुसरं काही घडत नाही. त्यामुळे तुमचा करावा तेवढा निषेध हा कमीच आहे. महाराष्ट्राची जनता ही अत्यंत जागृत असून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या गोष्टीवर धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सर्व शिवप्रेमींच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे प्रदेशचे नेते राजारामजी मुरकुटे, त्याचप्रमाणे आमचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेडचे आनंदराव सालमुठे, महामित्र परिवाराचे दत्ता वायचळे, सुनील भाऊ गवळी, त्याचप्रमाणे सर्वच मान्यवर या ठिकाणी या निषेध करण्याकरता आम्ही या ठिकाणी आमच्या महापुरुष आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना दुग्धाभिषेक केला आणि या ठिकाणी आम्ही निषेध नोंदवलेला आहे. यापुढे अशा घटना वारंवार घडत राहिल्यास अत्यंत कायदा आणि सुव्यवस्थेला हा धोका निर्माण होणार आहे. आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध तर व्यक्त करतोच, पण दुग्धाभिषेकाच्या निमित्ताने इतकंच सांगतो का या घटनेवर त्वरित केंद्र सरकारने अंकुश घातला पाहिजे. ही किंबहुना नवे नवे ही केंद्र सरकारची नैतिक जबाबदारी आहे. दोन्ही राज्यांमधला संवाद ठेवणे आणि अशा विकृतींना ठेचणे हे काम सर्वात महत्त्वाचं. पहिल्यांदा केंद्रीय मंत्री म्हणून या ठिकाणी गृहमंत्री म्हणून माननीय शहा साहेबांचं हे काम होतं, परंतु ते पुण्यामध्ये येऊन सुद्धा या गोष्टीबद्दल कोणत्या प्रकारचा उल्लेख करत नाही आणि महाराष्ट्रीयन जनतेच्या भावना समजून घेत नाही. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने याचा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि थांबतो.
कोणीही उठावं आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जिजाऊ महासाहेबांची बदनामी करावी असा कित्येक वर्षापासून धडाका मनुवादी, ब्राह्मणवादी विचारसरणीच्या लोकांनी या देशामध्ये थैमान घातलेला आहे.
कोणीतरी उठतं आणि रायगडाच्या छत्रपतींच्या पायथ्याशी कुणाच्या तरी हस्ती हाडं टाकण्याचा प्रयत्न करतं. कोणीतरी एखादा संपादक उठतो आणि त्याच्या पुस्तकामध्ये संभाजी महाराज, जिजाऊ मासाहेब आणि शिवाजी महाराज यांच्याबद्दल वाईट साईट लिहितो. कोणी उठतं, जेम्स लेनला मदत करतं, भांडारकर संस्थेवर हल्ला होतो. एकूण एकंदरीत जर विचार केला तर छत्रपतीवर सातत्यानं त्यांच्या परिवारावर, त्यांच्या चारित्र्यावर संशय घेण्याचं काम आणि त्यांची बदनामी करण्याचं काम गेल्या 350 वर्षापासून आज तागायत चाललेलं आहे. आणि याचा मराठी माणसाला आणि ज्यांना स्वतःला हिंदू असल्याचा अभिमान होतो ते हिंदू आज कुठं बिळात लपले मला समजत नाही. राजे हिंदू होते, पण कर्नाटकचा मुख्यमंत्री हा हिंदुत्ववादी आहे. हिंदू आणि हिंदुत्ववाद्याचा फरक लक्षात घ्या. आणि म्हणून या देशामध्ये छत्रपती शिवाजींचा एवढा मोठा अवमान होतो, त्यांच्या पुतळ्याची विटंबना केली जाते, त्याच्यावर तो हिंदुत्ववादी मुख्यमंत्री म्हणतो ही किरकोळ गोष्ट आहे. लाज वाटली पाहिजे या हरामखोरांना, मनुवाद्यांनो. अरे ज्या छत्रपतीचं नाव घेऊन तुम्ही या देशात सत्ता मिळवली आणि त्या छत्रपतींबद्दल तुम्ही अशा पद्धतीचे अनुद्गार काढतात आणि आपला तमाम बुद्धिप्रामाण्यवादी आणि चळवळीतले लोक शांतपणाने सहन करतात. मला सांगा, या ठिकाणी जर बोम्माई बीजेपीच्या विचाराचा हिंदू माणूस जर नसता आणि त्या ठिकाणी एखादा मुस्लिम जर असं काही बरळला असता तर दंगली झाल्या असत्या, एखादा दलित बोलला असता तर दंगली झाल्या असत्या. मुसलमानानं दलितानं काही बोललं तर या देशात दंगली होतात, परंतु हिंदुत्ववाद्यानं काही बोललं तर लोक गुमानं सहन करतात. म्हणून अशा मनुवादी ब्राह्मण्यवादी प्रवृत्तीचा जाहीर निषेध जेवढा करता येईल तेवढा थोडाच आहे. महामित्र परिवाराच्या वतीनं आणि पुरोगामी चळवळीच्या वतीनं या बोम्माईचा, या भंबाईचा जाहीर जाहीर निषेध.
काही अपप्रवृत्तींनी जो छत्रपती शिवरायांचा जो अपमान केला आहे कर्नाटकमध्ये, म्हणजे यांना एकूण एक समजलं पाहिजे की या देशामध्ये की थोर पुरुषांचा अपमान करणं ही अपप्रवृत्ती आहे आणि ती म्हणजे दिवसेंदिवस बळावत चाललेली ही शोकांतिकेची बाब आहे. ही अपप्रवृत्ती रोखण्यासाठी एक कन्नडच्या लोकांना, कर्नाटकच्या लोकांना हे समजलं पाहिजे की छत्रपती शहाजी राजांनी येथे 1636 ते 1664 पर्यंत राज्य केलेले बंगळूरला. ते बंगळूरचे राजे होते, अभिषिक्त राजे होते आणि त्या सगळ्या लोकांना त्यांनी चांगल्या पद्धतीने सन्मानानं वागवलं होतं त्या काळात. आणि त्याच ठिकाणी असे छत्रपती शिवरायांचा अपमान व्हावं यासाठी खेदाची दुसरी गोष्ट नाही. आणि खुशाल तिथला बोम्मईसारखा मुख्यमंत्री त्याला म्हणजे किरकोळ गोष्ट म्हणतो, हे लांछनास्पद आहे. हे बीजेपीच्या दृष्टीने अतिशय लांछनास्पद आहे. म्हणून अशा गोष्टीचा निषेध झाला पाहिजे, त्यांना वेळेत चाप बसला पाहिजे. जर कोणी महापुरुषाच्या जर पुतळ्यांची विटंबना करत असेल, त्यांचे विचार दफन करण्याचा प्रयत्न करत असेल, तर मला असं वाटतं हे महाराष्ट्र कधी सहन करणार नाही. ही महाराष्ट्राची भूमी जाज्वल्य भूमी आहे. इथं पुतळ्याचा एक विटंबना जर झाली तर त्यातून असंख्य क्रांतीचे नेते जन्माला होतील आणि त्यानुसार हा बदल घडून गेल्याशिवाय राहणार नाही. एवढीच या ठिकाणी शिवजन्मोत्सव तुम्ही सिन्नरच्या वतीनं मी या ठिकाणी हा निषेध करतो. आणि इथं विठ्ठलराजे या ठिकाणी त्यांना मी विनंती करतो की आपण शिवजन्मोत्सव समिती त्याप्रमाणे शहराच्या वतीने आपण या ठिकाणी निषेध करावा.
कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी जो काही विटंबना केली तुझ्या पुतळ्याची, त्याचा सिन्नर तालुका शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने, राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. खरं तर ह्या गोष्टी अतिशय चुकीच्या आहे. जाणून बुजून या गोष्टी करायच्या आणि समाजामध्ये लोकांमध्ये द्वेष निर्माण करायचा, अशा प्रवृत्तीला शासनाने, केंद्राच्या गृहमंत्र्यांनी चाप दिला पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि सर्व सिन्नर शहराच्या वतीने, आमदार कोकाटे साहेबांच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
परवा या ठिकाणी कर्नाटक राज्यामध्ये बंगळुरू या ठिकाणी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबना केली. त्या विटंबनेच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मुख्यमंत्र्यांनी जे स्टेटमेंट केलं ते अतिशय निषेधार्थ आहे. ज्या दृष्टिकोनातून या राज्याचे प्रांताध्यक्ष आमचे जयंत पाटील साहेब तसेच तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज त्या भारतीय जनता पार्टीचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गांधीगिरी मार्गाने सर्वांनी शांततेच्या मार्गाने या ठिकाणी त्यांचा निषेध करतो. आणि आज या निमित्ताने सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थितीत राहिलेत. धन्यवाद.
महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा कर्नाटकमध्ये जो अवमान झाला, ते त्यांचा मी कर्नाटक सरकारचा निषेध करतो संभाजी ब्रिगेडच्या वतीने. पण त्यांना माहीत नाही अजून संभाजी ब्रिगेड हे काय आहे. म्हणजे त्यांनी समजावं, त्यांनी विचारावं का नाशिकमध्ये साहित्य संमेलनाच्या वेळेस तो गिरीश कुबेर होता, त्याला विचारा संभाजी ब्रिगेड काय. मी सिन्नरच्या चौकामधून त्यांना जाहीर इशारा करतो का संभाजी ब्रिगेड काही पण करू शकतं, तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचू शकतं. बस एवढं सांगून मी दोन शब्द संपवतो.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत.
आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.